मित्रांनो नमस्कार मी प्रकाश पोहरे नमस्कार मी पुरुषोत्तम गावंडे आपण कर्जमुक्ती अभियान जे छेडला आहे मित्रांनो तो लक्षात घ्या एक अत्यंत महत्वाचं अभियान आहे आणि हे न भूतोनी भविष्यती याला प्रतिसाद मिळत आहे लाखो लोकांनी आतापर्यंत फॉर्म घेऊन गेलेले आहेत मात्र आपल्या या आंदोलनाचं यश त्याच्यावर राहणार आहे की ते आपल्याला स्वतःहून तहसीलमध्ये कलेक्टरकडे किंवा जीव कार्यालय जिथं आपल्याला सोयीच्कार आहे तिथं जाऊन भरायचे आहे शांतपणे भरायचं आहे त्याकरिता मी एक फ्लेक्स पाठवत आहे त्याच्यावर किसान ब्रिगेड अभियान वगैरे सर्व आपण लिहिणार आहोत त्याच्याखाली तुमच्या गावचं नाव जमल्यात तिथल्या पेंटरकडून बऱ्यापैकी लिहून घ्या ते बोर्ड जे आहेत फ्लेक्स आहेत ते सर्व आपल्या कार्यालयामध्ये विविध कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे त्या संदर्भामध्ये देशोन्नतीमध्ये वेळोवेळी आपल्याला सूचना येतील त्या संदर्भामध्ये आपण त्या सूचनांचं पालन करा त्याच्यानंतर मी एक तुम्हाला सांगतो की सरकार आपल्याला जी कर्जमाफी देते आहे ते काही उपकार करत नाही आहे अशा पद्धतीच्या सरकारने कर्जमाफ्या भरपूर लोकांना दिलेल्या आहेत अह एक साधं उदाहरण देतो अनिल अंबानी नावाचा माणसाचं नाव तुम्ही ऐकलं असेल त्रेचाळीस हजार कोटीचं त्याच्यावर कर्ज होतं सरकारनी ते फक्त एक टक्का घेतलं म्हणजे किती चारशे तीस कोटी घेऊन त्याच्यातले नव्याण्णव टक्के माफ करून टाकले सरकारने आपलं तर काही एवढं मोठं नाहीचं हे अनिल अंबानी सारखे दोन लोक पकडले तर अख्ख्या शेतकऱ्यांवरचं सगळं कर्ज माफ होऊ शकतं त्यामुळे आपल्याला ह्याच्यापुढे हे अभियान जास्तीत जास्त संख्येने राबवायचं आहे याच्यावरच या अभियानाचं यश अवलंबून राहणार आहे कारण सरकारवर आपल्याला तेवढं दडपण आणणं भाग आहे आज या सगळ्या संदर्भामध्ये सरकारने जरी नकार घंटा वाजवली असेल तरी त्या संदर्भामध्ये सरकारला आपण पत्र पाठवलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला आम्ही अनेक उपाय सुचवू शकतो की हे कर्ज कसं माफ होऊ शकतं कारण आपण त्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांचे एवढे पगार देता त्याला वाढ देता ते तुम्हाला चालतं तुम्ही शक्तीपीठ महामार्ग बांधायचं करता त्याला लाख रुपये लागतात ते तुम्हाला चालतं त्याच्यासाठी पैसे आहेत आमदार खासदारांचे तुम्ही पगार वाढवले पंचवीस टक्के त्याच्यासाठी तुम्हाला पैसे आहेत लाडक्या बहिणीने जायला तुमच्याकडे पैसे आहेत मात्र तुमच्या चुकीमुळे ज्या शेतकऱ्यांना एवढा तोटा झाला आहे ते जर भरायला तुमच्याकडे पैसे नाही तसं चालणार नाही मार्ग आम्ही तुम्हाला दाखवायला तयार तुम्ही आम्हाला भेटीची वेळ द्या आम्ही येतो आता गावडे साहेब बोलतो नमस्कार मुद्दा असा आहे की कि किसान ब्रिगेडनी हे कर्जमुक्तीचं मुक्तीचं जे अभियान हाती घेतलेलं आहे हे आंदोलन नाही हा मोर्चा नाही हे एक अभियान आहे आणि हे विशिष्ट अशा आपल्या ठरलेल्या प्रशासकीय प पद्धतीप्रमाणे आपण शासनाकडे विनंती करतो आहे शासनालाही याची कल्पना आहे की अतिशय नियोजनपूर्वकरित्या आयात निर्यात धोरणाचा अवलंब केल्यामुळे आणि कधी कधी असंही म्हणावं वाट लागेल आपल्याला की जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव पाडल्यामुळे शेतकऱ्याची कर्ज भरण्याची क्षमता जी आहे ती संपलेली आहे आणि दहा बारा वर्षापूर्वी कापसाचे म्हणा किंवा सोयाबीनचे म्हणा जे भाव होते त्याच्यापेक्षा जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत भाव आले आणि दुपटीने त्याच्यावरचा इनपुट कॉस्ट जी आहे लागोडीचा खर्च आहे तो वाढलेला आहे हे सारे लक्षात घेतल्यानंतरच मला वाटते आपले संवेदनशील मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं काही महिन्यांपूर्वी निवडणुकीत की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करेन एकदा नव्हे ते तीनदा म्हणाले कोरा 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 फक्त आता त्यांना त्याची आठवण देणं आवश्यक आहे कारण ते, ते काही का फार मोठं अशक्य असं काम नाही आहे शेत महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यावर असलेलं कर्ज हे दोन लाख त्रेसष्ट हजार कोटी आहे आणि त्यात निगेटिव्ह लिस्ट ज्याला म्हणतात किंवा इन्कम टॅक्स पेयर आहेत मोठे शेतकरी वगैरे वगैरे तर ती जर लावून त्याची जर चाळणी लावल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना जर कर्जमाफीचा फायदा द्यायचा निर्णय घेतला शासनाने तर तो, तो फार कमी येईल काही सरकारी अधिकाऱ्यांच्या जमिनी आहे किंवा सेवेमध्ये असलेली आहे सेवानिवृत्त लोक आहेत त्यांच्या जर का कर्जाचा किती रक्कम याच्यातून मजा केली तर एक ऐंशी लाखा हजार ऐंशी हजार कोटीपेक्षा जास्त पैसे लागणार नाही जे पैसे आता प्रकाश भाऊ म्हणाले त्याप्रमाणे अशा मोठ्या उद्योगपतींना जी तुम्ही माफी दिली एका उद्योगपतीच्या ऐवजी त्याच्या म्हणजे समजा दोन किंवा तीन उद्योगपतींना दिलेली कर्जमाफी आहे त्यात संपूर्ण महाराष्ट्राची कर्जमाफी होऊ शकेल आणि याची सार्थ जाणीव असल्यामुळेच आपल्या आप मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मला वाटते त्यावेळी ते सांगितलेलं आहे फक्त त्यांना आता आठवण द्यायची गरज आहे तर आपण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने जिल्हाधिकारी एस ओ किंवा तहसीलदारांकडे जायचं आहे आपला अर्ज द्यायचा आहे आणि त्या अधिकाऱ्यांना तेवढी प्रशासकीय प्रगल्भता आहे ते आपला अर्ज स्वीकारतील ते नाकारणार नाहीत आणि त्यांची ओसी ओशीवरती सही घेऊ आपल्या कार्यालयीन प्रतीवरती त्याची सही घ्या शिक्का मारा आणि तो त्यातली एक प्रजी आहे ती किसान ब्रिगेडच्या आमच्या प्रतिनिधीकडे स्थानिक प्रतिनिधीकडे द्या त्याच्यानंतर आम्ही प्रशासकीय लढा देऊ आणि त्यात जर समजा काही अडचण आली तर न्यायालयीन लढासुद्धा आम्ही देऊ आणि आम्हाला विश्वास आहे की आपल्या शुभेच्छांच्या आणि आपलं बळ जर का आपण या सर्व, सर्व सर्वांनी मिळून लावलं तर हा लढा आपला निश्चितपणे यशस्वी होईल कारण शेतकरी यांच्या आज होणाऱ्या बारा ते पंधरा दर दिवसाला बारा पंधरा आत्महत्या होत आहेत या आत्महत्यांच्या मुळाशी शेतकऱ्यांच्या जी कर्ज कर्जामध्ये तो रुतलेला जो आहे ती ती गोष्ट या आत्महत्यांच्या मुळाशी आहे आणि ती समूळ नष्ट झाल्याशिवाय आपल्याला या आत्महत्यांचं दुष्टचक्र बंद करता येणार नाही त्यासाठी शासनसुद्धा सहकार्य करेल आपल्याला अशी अपेक्षा ठेवूया आणि या पद्धतीनं आपण अर्ज देऊया धन्यवाद नमस्कार <laughs>